नमस्कार, आज आम्ही चव्हाण हॉस्पिटल पुसद येथे आहोत. आज आपण पाहत असता की आम्ही नेहमी नवीन नवीन जे लाभार्थी असतात त्यांच्याशी आपण संवाद साधत असतो, त्यांच्या आलेले अनुभव या योजनेसंबंधी. तर आज आपण असेच एका लाभार्थ्यांशी संवाद साधणार आहोत. आईचे नाव आहे फुलाबाई राठोड. आई रहिवासी आहे माहूर, जिल्हा नांदेड येथील. ते घरी पडले असता त्यांचा हात फ्रॅक्चर झाला होता आणि त्यांच्या हातात जे ऑपरेशन आहे ते महात्मा ज्योतिराव फुले जीवनदायी जनआरोग्य योजनेअंतर्गत संपूर्ण मोफतमध्ये करण्यात आले. आज त्यांचा डिस्चार्ज आहे आणि आईचा जो मुलगा आहे कैलास राठोड, ते आपल्या सोबत आहेत. आम्ही त्यांना रिक्वेस्ट केली होती किंवा त्यांचे जे काही अनुभव या योजनेसंबंधित आलेले आहेत आणि आमचे जे आरोग्य मित्र आहेत त्यांचं ते जे काही त्यांचं सहकार्य होतं त्यांना कसे लाभलेले आहे हे थोडं आपण त्यांच्या कडनं आपण जाणून घेऊन या. तर कैलास भाऊ, आपले जे काही अनुभव आलेले आहेत थोडक्यात आमच्याशी शेअर करावे आपण.
सर, माझं नाव कैलास दारासिंग राठोड. मी माहूर तालुक्यातला आहे. माझी आई शेतामध्ये कामाला जात असताना ठेस लागली होती आणि पडली. आणि पडल्यानंतर तिच्या हाताला थोडीशी इजा झाली, तर आम्ही चव्हाण हॉस्पिटल इथे घेऊन आलो. चव्हाण हॉस्पिटलमध्ये ऑर्थोपेडिक म्हणजे अस्थिरोगतज्ञ डॉक्टर अतुल रुनवाल सर यांच्याकडे दाखवलं, तर सरांनी आम्हाला आमच्या भाषेत समजावून सांगितलं की बाबा फ्रॅक्चर आहे, ऑपरेशन करावं लागते. तर आम्ही म्हटलं काही हरकत नाही. तर सरांनी आम्हाला या महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेबद्दल माहिती सांगितली. आणि त्याच्याबद्दल मग आम्ही आमचे डॉक्युमेंट्स दिले, आधार कार्ड, राशन कार्ड. तर या योजनेमध्ये आम्हाला मोफत उपचार मिळाला.
बरं, तर आणखी तुम्ही ज्यावेळेस आपले आधार कार्ड आणि राशन कार्ड दिलेले आहे आमच्या आरोग्य मित्रांना, तेव्हापासून तुम्हाला काही लागले नाही पैसे वगैरे?
हो. नाही, नाही.
संपूर्ण मोफत झालं आहे?
सर्व काही आमचं
पासून सगळे टेस्ट सगळे
पूर्ण पूर्ण फ्रीमध्ये झालेलं आहे. त्याच्यामुळं आम्हाला जन आरोग्य योजना ही खूप चांगली आहे आणि या माध्यमातून फार म्हणजे फार म्हणल्यापेक्षा गोरगरिबांना खूप फायदा होतो आणि अशाच ह्या योजना चालत राहावा, अशी मदत होत राहावं याच्याबद्दल. आणि चव्हाण हॉस्पिटलमध्ये स्टाफ किंवा डॉक्टर मित्र, सिस्टर या लोकांचा स्टाफ म्हणजे खूप चांगला आहे. यांचे आम्ही आभार आहोत. धन्यवाद.
Thank you Kailas भाऊ, आपले जे मनोगत आमच्यासोबत तुम्ही व्यक्त केल्याबद्दल. आणि हो, आम्ही 100% आम्ही सुद्धा म्हणजे प्रयत्न करतो की ही योजना तळागाळापर्यंत पोहोचायलाच पाहिजे म्हणून.